पिंट्या इकडं चल ना, कुठं जायचंय? तिरंगा का? हे दुखते ना मित्रांनो, काही दिसत नाही. इकडे आहे का आपल्याला जायचं? या बा इकडं जायचंय. चुकलोय मित्रांनो, मॅप कडू राहिलाय. मॅप पाय बाईला कुठं जायचंय. या बाय दुखट एवढे ना, आलोय वर पण कुठं जायचं काहीच कळ, पूर्ण दुखट. नमस्कार मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी चालू आहे आज रानभाजी हो. हा काय सांगतो, पाहतो आज काय काय डोंगरात रानभाजी भेटते. आणि मागच्या वेळेस जे डोंगरा गेलो तिकडंच चालू आहे, पण यावेळेस पाऊस नाही. मागच्या वेळेस जाम पाऊस होता, ते तुम्हाला दाखवतो. इकडं चालू आहे. हे बा हा डोंगर चढून जायचं आहे आणि त्याच्यावर परत याच्यावर पण एक डोंगर आहे. आणि हे धरण पहा, मागच्या वेळेस पिंट्याला परत चालवलं आहे. आणि लाका शेट पण आहे आमचा. इकडं नजारा एक नंबर आहे. पाऊस कमी आज, त्या दिवशी जाम पाऊस होता. पाहू आज काय काय रानभाजी भेटते. काय बघू राहिला रे? मोराची भाजी कडले इथं नाही, मोर वर जायला लागेल. इथं एकदम काय काय येले का? हां, इथं एकदम सरळ वर चढायला चढाई, पण काय नाही सवय त्यामुळं रपारप चढून जातो. आणि असे वर दोन टेकड्या दाखवतो वर गेल्यावर. चल चल, वर चढून आलोय. इकडं खाली माकडं पळाले बा.
मंदिर आहे.
इकडं मंदिर आहे खाली, तिथं माकडं बसलं इकडं. मध्ये बागे आलोय एक टप्पा चढून. इकडं आहे गतपुरीचा तळा आहे आणि इकडे तिरंगळवाडी आणि हे डोंगर पा, एक नंबर नजारा दिसतोय एकदम मध्यभागी आहे बा. ही सह्याद्रीतले डोंगर आहे, बघून घ्या. मागच्या वेळेस दाखवता नाही आले पावसाने, यावेळेस बघा असे नजारे. आणि आम्ही चालू आहे या टोकड्याच्या अजून एक वर टेकूड आहे, त्याच्यावर रानभाजी गावसायला. पाहू काय काय भेटतंय, दाखवतो. चालू आहे आता. झाल्या झाले आलोय, दमच लागला. स्टेट चढाई कारला का? अरे बापरे, बघ रेनकोट फाटला. हा थोडक्यात अटकला, जाळीला अटकला करवंदाचे. चल, दम लागतो बऱ्यापैकी स्टेट चढायला.
मित्रांनो, दोन टप्प्यात आऊत झाली. स्टेट चढाई होती इकडं मागं. अजून दाखव तुम्हाला इकडं पाठीमागं दोन आहे, अजून चार टप्पे चढायचे ना. घामच काढलाय डायरेक्ट. आता आलोय सपाटीला, अजून पुढं दोन राहिले. गिरणी आहे का? हा रे, हे बघ गिरणी भेटले डोंगराचं खेकड. हे आपण मागच्या वेळेस पण भेटले ते. कसा पळू राहिलाय. आजही दुखते आले मित्रांनो. शेवटचे याला दम पण लागलाय तिसऱ्या टप्प्याला. हे बा इकडं अजून एक टप्पा बाकी. आज पण वरचं दाखवता नाही येणार. इकडं दुखते आले बा, एक टप्पा दिसना झाला परत. चला इथं मेका तेल भेटलंय, पण मेका नाही त्याला, ते छोटासा आहे बा. हे हा चल थकलो बाबा. चला अजून राहिलंय आहे का मेका? नाही भेटते. चला पुढं. हा काय दमला का? नाही मी तर दमलो, बसलोय मस्त दगडावर. अजून इकडं बाकी आहे. तर इकडं मस्त धुक आहे, निसर्गाचा आनंद घेतो. इथं मस्त हवा पण आहे, मस्त वाटतं. बस जरा हळूहळू दुखट यायला लागले. इकडं खाली धरण दिसायचं कमी झालंय, इकडे जवळजवळ दुखट यायला लागले पा. हां धरण दिसतंय आज, अजून तर दुखट काय व्यवस्थित नाही. आणि डोंगर सपाट आहे अजून इकडे पा. रानभाजी तिकडं दिसतंय ना जरा झाडवण तिकडे. बघू आज काय काय भेटतंय. अजून तर काय पोचलं नाही. आनंद घेत चालू आहे, मस्त हवा सुटले आणि मोकळी जागा निसर्गाची, एक नंबर मजा येते. ट्राय करा कधी, मस्त हिरवळ डोळे दिपता आणि एकदम शांतता असते. आवाज येत असेल तुम्हाला किड्यांचा पा, चिक चिक चिक, शांतता. इथं पा दुकट कसं पळू राहिलंय पा. हे पा, हे इथं पा, इकडं चालय. हे बा इकडं आलं पा, चालय हळू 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 चालय वाढत पा. लाका चाल काय रे खिरवाय का? मस्त निसर्गात फुलं झाडं शांतता, दुःख भाजी किडे साप पण असतात, पण जरा काळजीपूर्वक फिरा. आता पण खाली पा टप्पे, आम्ही तिसऱ्या टप्प्यावर आहे. आणि धरण सध्या आता दिसायचं बंद होईल. आणि ही गिरण आहे, पण सध्या पाऊस नाही तर. आणि अजून एक टप्पा चढायचा आहे आम्हाला. काय सगळं मुर आहे का? डीर का?
बाजूला चांगलं.
भाजीला डीर चांगला, पण भेटलं तर घे.
मग
तेव्हा मित्रांनो, हे डिराची पण भाजी केली जाते. पिंट्या घेऊन राहिला खुडून. चाईचा मूर, चाईचं डीर, चाईची खालची मुळी, सगळंच उपयोगी पडतं. खरं पिंट्या?
हम्म.
चला, जे भेटेल ती भाजी घेतो आज.
मोराची भाजी. ते तिकडे अजून ते साईडला.
कुठं? ते साईडला आहे बाई. त्या दाखव रे साईच्या मोराची भाजी. ह्या पण मित्रांनो, ह्या अशी कवळे कवळे डीर ना, हम्म. याची पण भाजी मस्त लागते. आहे का हे वर घ्या. ह्या पा, असा कवळा डीर असतो ना, त्याची भाजी घ्यायची करायला. बनवलंय काच आहे रे, काचा तरी आहे कोटा पक्षाने बनवलंय.
का तर
दुसऱ्या रस्त्याने चालू आता. हे बा, बापरे, वर काटा अरे बापरे, बरीच अडचण आहे. या भाजी हो, ते जंगलातून भाजी शोधायला लागते. पहा मित्रांनो, बरीच मेहनत घ्यायला लागते. इकडं पण हे आडवी पडली, मोडून टाकीत तिला. इकडं वर मोर आहे, पिंट्याला दिसताना झालंय. आहे पाय, नेल्यावर पडून थोडासा. ते बाजूला आहे ना तिकडं, हे बघ दिसतो बघ, इकडे बघ रे लाखाय तो.
हा, ते तिकडे वरचा बघ समजा.
घे काढून, त्याला सांगतो त्याला दिसना, घे होतो. पण मित्रांनो भेटला थोडासा पहिल्यांदा. पाऊस पण आलाय. मोर त्याचं पत्ता आहे डोंगरातला एकदम भारी. पुढं रे हा इथं पा, हा इथं पा मित्रांनो, डोंगरात एकदम एकदम फ्रेश गावठी कढीपत्ता भेटलाय. घेतो खोडून, तोडून घेतो थोडासा भाजीपुरता, जास्त नाही. पहा मित्रांनो, कढीपत्ता एकदम ओरिजिनल डोंगरातला. वास बापरे, काय वास येतो रे आता, एकदम खतरनाक आहे का? इकडे आहे भरपूर कढीपत्ता आहे. घे, तुला हे भाजीला कामी पडल, दे इकडे. आज सगळीच भाजी घ्यायची कढीपत्त्यासह. चायचा मुरे आहे का? तेव्हा मुरे आहे. चल घे, खोडून नेलाय. हे पण धुकट आणि पाऊस आज पण आलाय. बा समोर बाहेर काही दिसेना पिंट्या. आज पण तीच परिस्थिती आहे हा का, जाम दुःख आहे. शोधू राहिलोय भाज्या. चिचुरटा दिसता का पार आहे पुढं आहे का? चालेल, चिचुरटा पाहू, साईचा मोर पाहू, साईचे डेर पाहू, अजून काय काय भेटेल पाहू. आणि हे वातावरण पहा, एकदम धुकं आहे. त्या दिवशी सारखाच पाऊस आणि धुकं लागला आता. इकडे रानातली मशरूम भेटली. याला छत्री म्हणता का रे भाजीला, आणि आळंबी म्हणता, ती पण भेटली, घेऊन टाकतो तिला. मशरूम आहे पा, त्याला घेतो छोटस.
हे पहा. भाजीला घेऊन टाकतो सगळ्याच भाज्या. पाय अजून शोधा काय काय. इकडं मोर आहे, पिंटे गेलाय आणि इकडं पण आहे. अरे पडलो असतो पण त्याला ना कचरा लागत चाले. इकडे आहे ना रे चांगला. आणि ते अं, चाईचे डीर असतील ते घे भाजीला, तर मोर पण काढून घे. त्या आहे ना त्या बा इकडं चाईचा मोर भेटला मित्रांनो मस्तपैकी. बा ह्या अडचणीत आलोय. वर आहे बरं का. हम्म. एवढा बराचसा भेटला इथं. पिंटे आहे का अजून? आणि ते तिकडं खाली आहे, खाली पाहिलंय, खाली जातो आता. इथला झाला काढून. चल ये वर निघून. हां कशी घड पिंट्या. हां तर मित्रांनो चाईचा मोरच निभरून गेला ना, त्याला कचरा लागता, त्याची पण भाजी होते. पण ते काय भाजी अजून आले नाही. भाजी आले का तुम्हाला दाखवतो ते पण. चाईचा मोर काढून देतो भाऊ. जाळी आहे. चालेल जाम काटा पिंट्या रे इकडं पुढं. काटे आहे, काटे आळू आहे. गोळा व्हायचं काम चालू आहे. चाईचा मोर बरीच मेहनत घ्यायला घ्यायचं. दे पिंट माझ्याकडे करून देऊ. पिंट गेला करायचा. कोयता घे, कोयता नाही आणला आज. आज काय चायचा मोर आमचा पाड नेऊन खात करणार, बाकी काय नाही. पिंटे अरे ते याला धर ना वडना नाही गुंडाळेला का काय घुगऱ्या मस्त काय याला. त्या चढलाय पार झाडा गेलो मोर येतो यो आहे रे. हम्म घे कुठून. बरीच मेहनत चालू आहे पिंट्याची. अडचणीत झाडावर सगळीकडे चढतो. दे इकडं चल. बापरे बापा. हा घे सगळा कुठून तिकडं पुढे आहे पाय. हा तो मित्रांनो तू कटपा एवढी आली, काहीच दिसत नाही. मोर पण दिसाय मुश्किल आहे ना. पाव किती भेटतो. झाड आहे बाराचे. हा तू पळ पळ, चांगला जागे असला का पळतो हा, अडचणीत असला का माल लावतो. हा नाही नाही पुढं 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 ते पुढं दिसत नाही का तुला? हे इथं आहे बघ. हा इथं जा पुढं, जा जा पुढं राईट साईडला पाय, घे काढून. आणि मित्रांनो एवढे कचरा लागत चाल्या. चाय चायचा मोर आहे ना आणि भरलाय इथं. हा काय ते जाळीचं करवंदाचे. हा ते बघ हालू राहिले बघ ते, तो बघ तो बघ. हा ते बघ तिकडूनच वडीतो का?
हा पाय हे का- पिंट्या इकडं चल ना, कुठं जायचंय? तिरंगा का? जा- हे दुखते ना मित्रांनो, काही दिसत नाही. इकडे आहे का आपल्याला जायचं? या बा इकडं जायचंय. लगेच दिशाभूल झाली आमची. मला तर काही कळालंच नाही बाबा. इकडे वर गेलो, वरून खाली आलो. नेमकं कोणत्या या रस्त्यानं जायचं गे इकडं कळना. नक्की इकडंच आहे का? म्हणजे दिवसभर हिंडवशील हा डोंगरात, आ, कळतच नाही मित्रांनो. लय खतरनाक धुक्याचं काम आहे. जंगलात डायरेक्ट हरवून जात आहे. माहीत असलं तरच निघावं असं पावसाळ्यात धुक्यात. चुकलोय मित्रांनो. मॅप कडू राहिलाय. मॅप पाय बाईला कुठं जायचंय. या बाय दुखट एवढे ना, आलोय वर पण कुठं जायचं काहीच कळ, पूर्ण दुखट आहे. काय लागा कुठं जायचंय?
आता पाठीमाग
कधी पाठीमाग कधी पुढं, कुठं जायचं कुठं आहे? मॅप बघ, नेटवर्क आहे का? पाय मॅप पाय, इगतपुरी टाक. इकडं कुठं मरतो, खाली जाते रे पिंट्या.
ते मुरगाव
मॅप पाय ना. मुरा आलोय, मुर्राचा डोंगरातच फिरू राहिलोय घरा घरा. मॅप टाक आणि इगतपुरी टाक. काय कळना झालंय कोणत्या रस्ता सगळीकडे ना सेमच टेकडं सेमच सपाटी दिसते. नेमका कुठं जायचंय पा, पुढं काहीच दिसत नाही कोणती टेकडं आणि काय, पूर्ण दुःख आहे. टाकला का मॅप? बघ दाखव कुठं दाखवते इगतपुरी. इगतपुरी इड आहे का? आपण इड आहे. जायचं कुठं इगतपुरी पाय? हा इगतपुरी पाय ना. या बा मित्रांनो मॅप पाहू राहिलो, डोंगरात चुकलोय तो. एखादा रस्ता पाय ना, आपण आलो तिकडं. हा ते पिंपळगाव बाटाचा एवढा मोठा कुठं. हा इकडं खाली काय पारदी. हा पाय कोणत्या दिशाने जायचं, हलव जरा.
पिंगळवाडी ते
या बा डोंगरावर आहे इकडं कठाड्या होय.
गिरणारा.
कुठं आहे आपण? इकडंच आहे का? इकडंच आहे समोर. चालू आहे आता. हे झुकटीत आम्ही गेलतो रस्ता चुकून. जर चालू आहे आता मॅप लावून. पिंट्यानं पाहिला मॅप ला का बरोबर चाललो ना आता?
एक नंबर चाललंय.
चालू चालू बरोबर आहे बऱ्यापैकी. दोन पिशव्या भरून भाजी भेटल्या आहे. तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतो, तोपर्यंत बघू बरोबर रस्त्याला जातो का दाखवतो. अंदाजाने चालू आहे या दुपटीत, कारण सगळीकडे सारखंच दिसतंय, काय कळत नाही. मागच्या वेळेस आलतो तेव्हा पण थोडक्यात चुकलो तो. यावेळेस इकडं दोन तीन चक्कर झाले उलटे पालटे. पिंट्या व्यवस्थित चल, कुडानी येलाय तिडानी.
पूर्ण दुखट आहे. आलोय बऱ्यापैकी मॅप लावून पुढं. आता कळालंय थोडा रस्ता. बापरे पडायचं. या बा पूर्ण दुखट आहे. त्या दिवशी सारखंच वातावरण झालंय. तिकडून एका बरा होता. पिंट्याला मजा आले. पिंट्या उडी काय रे उलटी. तो बघ तो बघ तो बघ. या बघ तिकडे कठाड आहे, इकडे कठाड आहे. दुखतीत काहीच नाही कळत. चला जातो आता घरी आणि घरी जाऊन दाखवतो तुम्हाला कोणत्या कोणत्या रानभाज्या भेटल्या आणि किती भेटल्या. पिंट्या ताणावलंय पाणी पितो पाय डोंगरावर. चांगलं आहे रे पाणी, एकदम शुद्ध पाणी राहतं मित्रांनो. हे बा छान नाही लागत एवढी. चल मी पण पितो. सटकू राहिले काय? बापरे पडत होतो. कसं रे तिरका तिरका चाललाय काय?
दाजी तिरका तिरका उतरा.
तिरका उतरायचा का?
हा, सरळ नाही उतरायचा, असं तिरका उतरायचा.
हे मित्रांनो पावसाळ्यात ना उतरताना ना पाय असं तिरका तिरका बॉडी आणि पाय पण तिरका ठेवायचा, तसा उतरायचा म्हणजे सटकत नाही. हा स्लिप मारित नाही.
स्लिप मारत नाही.
एवढे रानभाजी हे बघ, हे अळंबी, मशरूम, कढीपत्ता, चायचे डीर आणि एवढी मोर चायचा.
अजून गवसला.
आता हा आता ना याच्यातच ते अळंबी आणि ते डीर एकत्र करून भाजी बनवतो. मस्तपैकी भरपूर भेटला.